तर नमस्कार मंडळी, मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे ह्या भागात तुम्हाला नाटकाच्या बसमधील धमाल मस्ती पाहायला मिळणार आहे. तर हा आहे आमचा कंपार्टमेंट आणि ही आहे आमची बस. तर रोहन, आज आपण चाललोय महाडला, तर तुझं काय नाटकाबद्दल म्हणजे असं प्रवास बिवास काय मत तुझं, काय वेगळं काय मत?
हा. अरे कमाल कमाल, भरत जाधव यांच्या बसमधून जातोय आपण.
हम्म, हम्म, हम्म.
मस्त कमाल नाटक आहे, नक्की बघायला ये. सौजन्याची ऐशी तैशी.
हम्म. आता आपल्या बसमध्ये आलेले नानी. नानी, काय म्हणतेस बाकी?
अरे
तर नानी, कसं वाटतं तुला आज आपण महाडला जातोय प्रयोगासाठी?
सांगू का माझी प्रतिक्रिया?
मग सांग ना, मग तुझ्यासाठीच तर मी बनवतोय व्हिडिओ.
एक्साइटेड आहे मी फार.
एक्सायटेड आहेस की ओ?
मला अचानक ते माहितीये कसलं कसलं फुल असतं ते, असं गुलाबी रंगाचं असं असं आलं, ते फुल आल्यासारखं वाटलं.
कागदी फुल?
कागदी फुल नाही, कागदी वाटतं काही.
कागदी नाही, हे फार फार तर कुठलं वाटतंय?
अरे ते असं गुलाबी रंगाचं फुल कोणतं असतं, असं असं चार पानाचं असतं, छोटस, त्याची काडी असते खाली.
नाव नाही माहित.
मग सांग नानी, काय मग?
खूप एक्साइटेड आहे, मजा येते. आता जेव्हा गाडी सुरू होईल तेव्हा तर खरी मजा असेल.
मग वा, म्हणजे गाडी सुरू व्हायची तिला अगदी मजा येते. म्हणजे गाडी सुरू झालं तू मग किती मजा करशील
बंद पडलेल्या गाडीत कोणालाच मजा येत नाही.
नाहीतर काय.
है ना तुला?
हो.
गाडी सुरू असेल तरच मजा येते. हो ना, गाडी सुरू राहायला पाहिजे.
वा वा वा. गाडी सुरू राहायला पाहिजे, गाडी बंद पडल्यावर मजा येत नाही. बरोबर बरोबर. आणि अशा प्रकारे रोहन सरांनी आपला एक सामाजिक पंच मारलेला आहे, त्यासाठी जोरदार टाळ्या.
सामाजिक.
सामाजिक आर्थिक दोन्ही पंच मारलेले. माझी गोष्ट अशी की रोहन सरांचा एक नवीन सिनेमा येतोय जिलबी. स्वप्नील जोशी सरांसोबत त्यांनी स्क्रीन,
17 जानेवारीला रिलीज होतोय, नक्की बघा.
हा सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन नक्की सिनेमा पहा जिलेबी. अजून बरेच कलाकार यायचे बाकी आहेत आणि आम्हीच ऑन टाइम आलेलो आहोत, त्याबद्दल आम्हाला पण थोडंफार प्राऊड वाटतंय. आणि बसचा टाइम दिला होता 12:30चा आणि आता वाजलेले आहेत किती वाजले, किती किती वाजलेत? हा वाजलेत 12:45. बघूया आता किती वाजता बस सुटते. आलेले आहे सचिन सर. सचिन सर, कसं वाटतंय आज आपण चाललोय महाडला?
हो, फक्त लवकर चाललोय फारच.
<laughs> फारच. तर मग तुम्हाला कसं वाटतंय आज आपण चाललोय आउट ऑफ मुंबई?
चांगलं वाटतंय. असे जास्तीत जास्त प्रयोग होत, बाहेर मोठा दौरा लागो 10 दिवसाचा असं वाटतंय.
वा वा वा. सरांची आपली एक सिरीज पण आली. सर, तुमची सिरीजचं नाव काय म्हणाला?
Freedom at midnight Sony लिव्हवर आहे.
आपली सोनी लिव्ह. वा वा वा
मी त्यात राजगोपालचारी नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे.
वा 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 वा. सरांची सिरीज आहे, सगळ्यांनी आवर्जून पहा सोनी लिव्हवर, फ्रीडम ॲट मिडनाईट.
मी पोहोचली, बसमध्ये बसली.
वा वा. सर आमचे खूप ज्येष्ठ अभिनेते आमच्यामध्ये आहेत.
ज्येष्ठ.
ज्येष्ठ आणि श्रेष्ठ.
ज्येष्ठ.
ज्येष्ठ म्हणजे वयाने असं म्हणत नाही मी, म्हणजे आपल्या अनुभवाने मोठे रे.
ज्येष्ठ.
हा, म्हणजे कामाने खूप मोठे आहेत आमच्यापेक्षा.
मग कामामध्ये हा, बाकी ज्येष्ठ नाही.
तुझ्यापेक्षा जास्त एनर्जी लावतात ते मेल्या. ज्येष्ठ म्हणतो.
काही आमच्या नाटकाच्या बसची कॅबिन. मोस्टली आम्ही इथूनच बसून प्रवास करतो जास्त करून. थोडा एक वेगळा अनुभव येतो इकडनं. आणि आमची आता बस निघालेली आहे यशवंत नाट्य मंदिर दादर इथून, वे टू महाड. आणि आता आपल्यासोबत आहेत अनुदीप दादा. हा, आणि आपले अनुदीप दादा म्हणजे हे आपले भरत जाधव सरांचे जेवढी नाटकं आहेत, सई रे सई म्हणा किंवा अशी अनेक नाटकं आहेत, त्या नाटकांची मॅनेजमेंट आपले अनुदीप दादा करतात. आणि आमच्या नाटकाचं मॅनेजमेंट सुद्धा आपले अनुदीप दादा करतात. अनुदीप सर, सगळ्यांचे लाडके अनुदीप दादा, धन्यवाद. आणि हे आहे आमचे योगेश दादा. आता ह्यांच्या गाण्याची मैफिल पण तुम्हाला दाखवतो. नाटकाचा दौरा म्हणजे आमच्या
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
आहे ना तो.
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. 33 कोटी देवांची ते गर्दी दाटली,
ऐक,
वा वा वा.
कोटी देवांची तेथे गर्दी दाटली.
एल्फिस्टनच्या ब्रिजवर लग्न होतं.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
वा. वा वा. वा.
वा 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 दादा, योगेश दादा मस्त गाणं गायलेलं आहे.
मस्त आहे सफरचंद.
वा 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 वा. आणि हा बघा आमचा कॉर्पोरेट वाला मजदूर नाटकाला आलाय पण ऑफिसचं काम करतोय. हा म्हणजे सगळीकडे आपला मीटर पाडतोय. हा आणि हा आणि तरी म्हणतोय अरे पैसा नाही रे, पैसा नाही रे भावा, पैसा नाही. प्रदीप सर आलेला आहे. Sir hello sir.
हाय हाय हाय,
Sir मग कसं वाटतं तुम्हाला आज आपण महाडला चाललोय प्रयोगाला?
एकदम भारी. पहिला आपला कोकण दौरा आहे आणि कोकण दौऱ्यातला पहिला प्रयोग आहे.
वा वा,
गणपती बाप्पा.
मोरया, क्या बात है.
आणि आज या पहिल्या प्रयोगाला सही माणसं आमच्या सोबत लाभलेली आहेत. अजय भावे, जरा कॅमेरा तिकडे जाऊ दे.
वा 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 वा, क्या बात.
आणि त्या सही माणसांसोबत अजून एक सही व्यक्तिमत्व आपल्या सोबत जे आहे ऑलरेडी, जरा इकडे पण कॅमेरा जाऊ दे.
हा
अनुदीप जाधव
सरांचं घेतलं मी, बाहेर घेतलं सरांचं.
घेतला
हा क्या बात.
कसं आहे? भारी वाटतंय एकदम. मला डोक्यात लाव ना.
आमचे प्रतीक दादा लाईट्स आलेत, हे आमच्यावर प्रकाश टाकतात. <laughs> आणि हे आमचे नाटकाचे हेमंत दादा, पक्के दादा.
मी
आता मग कसं वाटतं तुम्हाला आज आपण महाडला चाललोय?
पहिला दौरा कोकणात जाताना आम्ही पहिल्यांदाच सगळे एकत्र अजून बसने चाललोय. खूप धमाल आणि मजा वाटते.
कसं वाटतं तुम्हाला आज आपण नाटकाच्या बसने जातोय, ते पण भरत जाधव सरांच्या नाटकाच्या बसने जातोय आपण?
खूप मोठी अभिमानाची बाब आहे की भरत दादा जाधव यांच्या बसने आम्हाला प्रवास करायला मिळाला आणि तेही नाटकासाठी.
आलो एक जरा.
खूप खूप धन्यवाद.
क्या बात, क्या बात, भारी भारी.
नाटकाचा दौरा म्हणजे आमच्या कलाकारांसाठी एक वेगळीच पर्वणी असते. मजा मस्ती, वेगवेगळे गेम खेळणं, दमशरास असो किंवा गाण्याच्या भेंड्या असो, प्रत्येक प्रवास आम्ही मजा करतच पूर्ण करतो.
तर नमस्कार मंडळी, खूप मस्त झालेली आहे आणि आता आपण पोचलेलो आहोत मानगावला. भुर्जी पाव तोडो निल्या तोडो. अजूनही आमच्या मुंबई गोवा हायवेचं काम चालूच आहे, प्रगतीपथावरती आहे असं म्हणता येईल, कारण की रस्त्याची अवस्था खूपच वाईट आहे. तरी पण प्रवासात मजा येते.
तर मंडळी, आम्ही आता पोचलो आहोत महाडच्या थिएटरला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक.
ह्या बाजूला आहे. माहिती आहे रे.
हे आमचे सेटवाले आमच्या नाटकाचा सेट म्हणजेच नैपथ्य उतरवत आहे.
हे आहे स्टेज. आमचे लाईट्स वाले कामाला लागलेले आहेत, अजाबाई आणि बंटी बाई. सगळेजण फोटो काढतायत. सचिन सर शांत बसलेत एका ठिकाणी आणि रोहन कदम आलेले आहेत. सालाबादप्रमाणे सलामी दिलेली आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत मेकअप रूममध्ये. थोडंसं फ्रेश होतो आणि मग तयारीला लागतो. काय हे आमचे पक्के आता हेमंत बडेकर. चलो, आमच्या नाटकाची सेटिंग चालू आहे आता. लाईट setup आणि नेपथ्यचं सेटअप वर्क इन प्रोग्रेस आहे.
Hello hello hello
set पूर्णपणे लागू दे, मग तुम्हाला पुन्हा दाखवतो आमच्या नाटकाचा पूर्ण सेट आणि लाईट्स.
hello check hello.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
तर मंडळी, आमचं सगळं लाईट आणि सेट झालेलं आहे सगळं. तर आता मी सुद्धा मेकअप आणि कपडे चेंज करून बसलो आहे. थोड्याच वेळात आता प्रयोग चालू होईल. भेटू आता प्रयोगात.
काकांसोबत तालीम करून आला नाही काय? काय विचारायचं तुम्ही? नाही. बसा. मग मीच विचारते. तुम्ही वा! घाबरला? अहो, पुरुषासारखे पुरुष तुम्ही. असं घाबरायचं नाही. का बसा.
रात्रीचे 1 वाजून 3 मिनिटं झालेले आहेत आणि आता आमचं पॅकअप झालेलं आहे महाडवरून. रोहन पण खूप फ्रस्ट्रेट दिसतोय.
फ्रस्ट्रेट नाही रे बाबा, खुश आहे मी.
काय म्हणतोय?
खुश आहे मी.
खुश आहेस का रे?
चांगला झाला प्रयोग.
नाही, प्रयोग चांगला झाला, पण प्रयोगानंतरचा प्रयोग कसा झाला?
आणि मस्त.
<laughs> तुझ्या गालावरची लाली काहीतरी वेगळी सांगते. मेकअप काढला नाही काय?
हा?
मेकअप काढलाच ना?
मेकअप चढला काढलेला.
अरे बापरे, तू आणि तुझे शब्दकोश दोघं म्हणजे भारी. बस, आमच्या नाटकाची बस भरते तोपर्यंत आम्ही जरा बाहेर आलो टाइमपास करायला. आणि महाडचा रस्ता फुल सामसूम आहे. आणि अजूनही माझ्यासोबत रोहन कदम.
अजूनही म्हणजे?
म्हणजे सोबत असतो माझ्या नेहमी.
एवढं तू माझ्या मागे मागे येतोस, माझं काय करू?
हो, अरे हो ग माझी बाई. हे आहे महाडचं चवदार तळे. दिवसा आला तर चांगलं दिसलं असतं, पण प्रयोगामुळे जरा मला इकडे यायला मिळालं नाही. 1 वाजून 23 मिनिटांनी मी जेवत आहोत. शुद्ध शाकाहारी जेवण.
तर मंडळी, आम्ही आता घरी म्हणजेच मुंबईला यायला निघालो आहोत. बाहेर थंडीचं प्रमाण खूप आहे, सर्वांनी काळजी घ्या स्वतःची.
सकाळचे 6:45 झालेले आहेत आणि आता आम्ही मुंबईत आलेलो आहोत. परतीचा प्रवास चालू झाला होता सकाळी. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही दादर स्टेशनला उतरलो, चालतोय. फायनली आपण चांदूरला उतरलो. कसा वाटला आजचा ब्लॉग